पुराचा बळी ठरलेल्या CISFच्या जवानावर माळहिप्परगा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. लातूरच्या जळकोट तालुक्यातील माळहिप्परगा येथे पुराचा बळी ठरलेल्या CISFचे जवान शान मुरारी सूर्यवंशी यांच्या पार्थिव शरीरावर 18 सप्टेंबर गुरुवार रोजी रात्री 9:15 वाजता माळहिप्परगा येथील स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आला आहे. जवान शान सूर्यवंशी हे नागपूर येथील विमानतळात कार्यरत होते. ते सुट्टी घेऊन काही दिवसांपूर्वी माळहिप्परगा येथे आपल्या आईकडे आले होते. 17 सप्टेंबर रोजी कर्तव्यावर रुजू होण्यासाठी ते 16 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान माळहिप्परगा येथून एका ऑटोत बसून नागपूरला जाण्यासाठी निघाले होते. माळहिप्परगा ते पाटोदा खुर्द रस्त्यावर असलेल्या पुलावरून पुराचे पाणी पाहत होते. तितक्यात अचानक पुराचा प्रवाह वाढला आणि एकूणच 5 प्रवाशांसह एक ऑटो पुरात वाहून गेला. त्यातले तिघेजण बचावले, मात्र शान सूर्यवंशी आणि त्यांचा एक नातेवाईक पुराच्या प्रवाहात वाहून गेले. 18 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान NDRFच्या टीमला जवान शान सूर्यवंशी आणि त्यांचे नातेवाईक या दोघांचेही मृतदेह डोंगरगाव साठवण तलावात मिळून आले. त्यानंतर तालुका प्रशासनाने तात्काळ CISFच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं. त्यानंतर CISF Solapur विभागाचे अधिकारी तातडीने माळहिप्परगा येथे दाखल झाले. 18 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजता जवान शान मुरारी सूर्यवंशी यांच्या पार्थिव शरीरावर अत्यंत शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आला. त्यावेळी 60 वर्षाच्या त्यांच्या आईने आपल्या तरण्या पांड मुलाला अग्नी देताना एकच हंबरडा फोडला. त्यामुळे काही वेळ तेथे कमालीची शांतता पसरली होती. यावेळी पोलीस उपअधीक्षक अरविंद रायबोळे, तहसीलदार राजेश लांडगे, API Sachin Chavan, नायब तहसीलदार संतोष गुट्टे, अर्पण राऊत, तलाठी आकाश पवार, ग्राम अधिकारी फेरोज शेख, सरपंच सुनीता केंद्रे आणि शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. जवान शान सूर्यवंशी यांच्या पश्चात आई, विवाहित 3 बहिणी असा परिवार असून या अतिवृष्टीमुळे एका वृद्ध आईच्या आयुष्यात कायमचा अंधार झाला आहे.
शहीद को सलामी देगा। सलामी शस्त्र। शस्त्र।
आठ! सलामी! शस्त्र! आठ! बगल! शस्त्र! आठ! विश्राम!